इलेक्ट्रॉल बॉन्डची यादी जाहीर झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विधानातून प्रथमच त्यावर सरकारची भूमिका स्पष्ट झाली. इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये बोलताना
देश में हमारे 303 सांसद है, हमें 6000 करोड़ के बॉन्ड मिले हैं और 242 सांसद जिन पार्टियों का है, इसको 14,000 करोड़ के बॉन्ड निकले। क्या शोर शराबा कर रहे हो भाई?
अमित शहा यांनी जे विधान केलंय तेच मुळात चुकीच्या आकड्यांवरती. पहिली चूक म्हणजे 6,000 नव्हे तर 8,252 कोटी रुपये भाजपला बॉन्ड्समधून मिळाले आहेत, म्हणजे जवळपास 2,250 कोटी रुपये गृहमंत्री कमी सांगत होते. ही तर तब्बल 25% चूक आहे. दुसरं म्हणजे एकूण बॉन्ड्स 20,000 कोटींचे नाही आहेत, तर SBIनं दिलेला डेटा स्पष्ट करतो की 16,492 कोटी रुपयांचे आहेत. भाजपचा वाटा फार नाहीये हे दाखवताना आपल्या पक्षाची रक्कम ते कमी करून सांगतायत आणि एकूण बॉन्ड्सची जी रक्कम आहे ती कमी असताना मात्र वाढवून सांगतायत. पण 16,492 कोटी रुपयांच्या बॉन्ड्सपैकी जर भाजपला 8,252 कोटी रुपये मिळतात तर हा वाटा होतो जवळपास 50%. आता एका पक्षाला 50% जर बॉन्डची रक्कम मिळत असेल तर ती कमी म्हणायची का? आता इलेक्ट्रोल बॉन्ड्सबद्दल गृहमंत्र्यांचं लॉजिक काय आहे, तर लोकप्रतिनिधींच्या प्रमाणामध्ये म्हणजे रेशिओनुसार ते बॉन्डची रक्कम योग्य असल्याचं सांगतायत. पक्षाला लागणाऱ्या निधीचा संबंध आमदार खासदारांच्या संख्येशी जोडणं योग्य आहे का? जरी एक वेळ आपण गृहमंत्र्यांच्या लॉजिकनुसार गेलो तरी सुद्धा त्यांचे आकडे आपल्याला ही बाब पटवून द्यायला कमी पडतात, कारण भाजपकडे 303 खासदार, 1485 आमदार आहेत, 1788 एकूण लोकप्रतिनिधी होतात. तर बाकी विरोधकांचे 242 खासदार, 2000 आमदार म्हणजे 2242 लोकप्रतिनिधी होतात. म्हणजे बॉन्डची रक्कम लोकप्रतिनिधी आमचे जास्त म्हणून आम्हाला जास्त मिळाली, ह्याच्यामध्ये तुम्ही फारसं नवल करू नका. हे लॉजिक या आकड्यांमध्ये बसत नाही. जे आर्ग्युमेंट केलं जातंय, जे गृहमंत्र्यांनी अगदी ठासून सांगितलं त्यांच्या शैलीमध्ये, तो युक्तिवाद सरकारच्या बचावासाठी जरी असला, तो सुरुवातीला आपल्याला आकर्षक जरी वाटत असला तरी त्याच्यामध्ये जर विचार केला तर हे दोष अजूनही बाकी आहेत.